गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आजचा श्री गजानन अनुभव साखळी भाग चार, तर हा चौथा अनुभव आपल्याकडे आला आहे संभाजीनगरवरून आणि आपले श्री भक्त आहेत श्री मिलिंद रानडे. तर बघूया काकांचा हा विशेष अनुभव. श्री गजानन जय गजानन. मी मिलिंद रानडे, राहणार संभाजीनगर. मी बरीच वर्षापासून श्री गजानन महाराजांच्या सेवेमध्ये आहे. मला तसे त्यांचे अनुभवही आहेत. एक विशेष अनुभव मी स्नेहाताईंसोबत शेअर केला आहे. जवळपास तीन चार वर्षांपूर्वीची ही गोष्ट. कोरोना काळाच्या शेवट शेवटची ही घटना आहे. वार होता गुरुवार, वेळ सायंकाळी पाचची. मी गारखेडा परिसरातील श्री गजानन महाराज मंदिरात दर्शन घेतले व मंदिरातून बाहेर पडताना मला पायरीवर एक छोटी चिलीम दिसली. माऊलींचा प्रसाद म्हणून मी ती चिलीम उचलली व घरी घेऊन आलो. चिलीम स्वच्छ धुवून घरी देवघरात असलेल्या महाराजांच्या फोटोजवळ मी ती चिलीम ठेवली. नित्यनेमाने मी रोज फोटोची व चिलीमची पूजा करीत असतो. महाराजांचा माझ्या घरी असणाऱ्या फोटोचाही थोडा इतिहास मी येथे सांगतोय. माझी मुलगी इयत्ता तिसरीमध्ये होती. सतरा अठरा वर्षांपूर्वीची ही गोष्ट. माझी मुलगी शाळेच्या सहलीसाठी शेगाव येथे गेली होती. ती गोदावरी पब्लिक स्कूलला होती. माझी परिस्थिती जरा बिकटच. त्यावेळी माझ्याकडे एवढे पैसेही नव्हते. पण शाळेतील शिक्षिका सौ पेचफुले मॅडम यांनीच तिचे पैसेही भरले. मी माझ्या मुलीला तिच्याबरोबर वीस रुपये दिले होते, पण तिने काहीही खाऊ न घेता फक्त घरून दिलेला डबा खाल्ला व त्या वीस रुपयांमध्ये हा जाड कागदाचा महाराजांचा फोटो आणि थोडा प्रसाद घरी आणला.
नंतर मी त्या मॅडमला त्यांचे पैसे परतही केले, परंतु त्यांच्यामुळे मला महाराजांना माझ्या घरी आणता आले. असो, चिलीम घरी आणली व ती महाराजांच्या फोटोपुढे ठेवली. हळूहळू चिलीम असलेल्या जागी फोटोला काळा डाग पडू लागला. मी चिलीम रोज स्वच्छ धुवून व पुसून ठेवतो, मग नेमका त्याच जागी असा काळा डाग फोटोला का पडला असावा? जणू काही महाराज ती चिलीम रोज वापरत असावे असे मला वाटले. मी ताईंना तो फोटो देखील पाठवत आहे. माझ्या हातून महाराज नेहमी सत्कार्य घडवून घेवो आणि त्यांची सेवा करण्याची संधी मला कायम मिळत राहो हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. माझ्या बहिणीला आलेला महाराजांचा एक असाच अनुभव लवकरच ताईंकडे पाठवतो. जय गजानन, करदे आनंद. तर बघा, जिथे निष्ठा, भक्ती आणि विश्वास असतो तेथे महाराज असे दृष्टांत कायम देतच असतात. त्यामुळे विश्वास ठेवा, दृढ निष्ठा ठेवा आणि माऊलींच्या सेवेचा लाभ घ्या. मान्य आहे, हा विश्वास काही वेळा डगमगतो. माझ्याही आयुष्यात असे काही प्रसंग येऊन गेलेत की माऊलींवरचा माझा विश्वास काही वेळापुरता का होईना डगमगला, काहीसा रागही आला. मी माऊलींची सेवाही काही काळापुरती बंद केली होती. मी कुठलीही सेवा त्यांची केली नाही. मी प्रामाणिकपणे हे मान्य करते आहे. पण माऊलींनी मला माफ केले असावे आणि मी परत त्यांच्या सेवेमध्ये लागले. तर आज वाईटही वाटतं की मी त्यावेळी महाराजांवर अविश्वास कसा दाखवला. तर माहिती नाही, ती एक वेळ होती, ती वेळ निघून गेली आणि हळूहळू मी परत माऊलींच्या सेवेमध्ये लागले. असे काही प्रसंग आपल्या आयुष्यात येत असतात. मी माझेही महाराजांचे अनुभव तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. पण सध्या आपल्याकडे आणखी बरेच अनुभव भक्तांचे गोळा झालेले आहेत, तर आधी ते अनुभव आपण आपल्या चॅनलवर घेऊया. आणि मध्ये मी माझे, माझ्या कुटुंबाचे, माझ्या कुटुंबामधील लोकांना पण जे काही महाराजांचे, माऊलींचे अनुभव आले आहेत ते अनुभव तुम्हासोबत शेअर करेलच. तर महाराजांची सेवा जसे की नामस्मरण, त्यांचे श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण, शेगाववारी अशी त्यांची सेवा श्री तुम्हा आम्हाकडून नेहमी घडवून घेत राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तुमच्याकडे पण महाराजांचे असेच काही अनुभव असतील तर ते आम्हाला नक्की पाठवा. खाली स्क्रीनवर माझा एक व्हॉट्सअप नंबर येतोय, तर त्या नंबरवर तुम्ही मला हे अनुभव पाठवू शकता. तुम्ही अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज मला सेंड करू शकता. शक्य नसेल तर रेकॉर्ड करून मला ते अनुभव पाठवा.
पण आपले अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. श्रींचे हे अनुभव, त्यांचे हे दृष्टांत इतर श्री भक्तांपर्यंत पोहोचवण्यास मला सहकार्य करा. तुम्हा सर्वांच्या, सर्व श्री भक्तांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी कायम असू द्या. भेटूया परत एका अशाच अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
अनुभवामध्ये उल्लेख केलेला हाच तो फोटो जो आपल्याला श्री मिलिंद रानडे यांनी पाठवला आहे. फोटोमध्ये तो काळा डाग आणि चिलीम सुद्धा दिसते आहे.
श्री गजानन महाराजांचे असेच अनुभव बघण्यासाठी आपल्या श्रींची प्रचिती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढे मी टाक जे काही सर्व व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि कुठलाही अनुभव मिस होणार नाही. म्हणजेच तुम्हाला अनुभव साखळीचे सर्वच भाग अनुभवता येतील.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.